मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
निमित्त श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल, भारतीय जनता पार्टी, रायगड मेडिकल असोसिएशन, साधू वासवानी मिशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने विनामूल्य आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिर, रोजगार मार्गदर्शन सत्र व विद्यार्थी संवाद व आरोग्य शिबिराची सुरुवात.
त्या भागात कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी एक रस्ता काढण्याची संकल्पना आज खांदा कॉलनीकडे जाणारा भुयारी मार्ग आपल्या नजरेत पडतो. शाळा सुरू केली आणि आपल्या शिक्षण क्षेत्राचा श्री गणेशा केला. त्यांचा हा प्रवास आजही अविरत सुरू आहे. शिक्षणाची गंगोत्री खऱ्या अर्थानं खेड्याकडून शहराकडे आणण्याचा मान हा रामशेठ ठाकूर यांना जातोच, कारण त्या काळात पनवेल सारख्या गाववजा शहर असलेल्या ठिकाणी त्यांनी अद्ययावत महाविद्यालय उभं करण्याचं स्वप्न बघितलं, पूर्णही केलं. ते आपल्या संस्थेच्या CKT म्हणजे चांगू काना ठाकूर आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज, न्यू पनवेल महाविद्यालयाच्या नावाने. 22 सप्टेंबर 1997 रोजी या महाविद्यालयाची मुहूर्तमेढ
कॉलेज सुरू केलं त्यावेळेला ही बिल्डिंग नव्हती, काही परिसर नव्हता, आमच्या हातात काही जागा नव्हती. नेमका मला अतिशय आनंद वाटतो सांगायला की 97ची बॅच आमची 11वी आणि नाही आणि 70 आणि ही सर्व जागा ही आमच्या कोकणच्या पैशाने होणार आहे. कोकण वेगवेगळ्या कॉलेज आणि खूप चांगला आवडतो आणि आम्हाला
रोके बैठना नहीं चाहिए, मान के चलना चाहिए कि जीवन में आता रहता है, दबाव बनता रहता है, तो खुद को तैयार करना पड़ता है. अब जैसे कभी आप उस स्थान पर जाते हैं.